नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery news. The discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी. अंबरनाथच्या खुंटवली गावाचे ग्रामदैवत, शक्ती आणि भक्तीचा आदर्श प्रभू श्रीरामाचे निस्सीम भक्त पवनपुत्र श्री हनुमान यांच्या जयंती उत्सव श्री हनुमान देवस्थान संस्थान खुंटवली तर्फे साजरा करण्यात आला. अंबरनाथचे शहर प्रमुख व माजी नगराध्यक्ष अरविंद वाळेकर, माजी नगराध्यक्षा मनीषा वाळेकर, उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर तसेच कल्याण भिवंडी लोकसभा युवासेना निरीक्षक निखिल अरविंद वाळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली व सहकार्याने हनुमान जन्मोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी दुपारीच अन्नदान करून सायंकाळी महाआरतीही आयोजित करण्यात आले. तसेच भव्य पालखी मिरवणूक ही श्री हनुमान मंदिरापासून काढत बापू मारवाडी गल्ली मार्ग, केबी रोड ते गायत्री मेडिकलपासून भास्कर नगर, श्रीराम मंदिर ते भवानी चौक, खुटवली गावठाण ते हनुमान मंदिर अशी पालखी मिरवण्यात आली. वाजत गाजत फटाक्यांच्या आतिषबाजीत पालखी खांद्यावर घेऊन शहरभर फिरवली गेली. यावेळी अंबरनाथ रामभक्त, हनुमान भक्त, नागरिक पालखी सोहळ्यात सहभागी झाले होते. माजी नगराध्यक्ष अरविंद वाळेकर यांनी अंबरनाथ नागरिकांना श्री हनुमान जयंती उत्सवात येण्याचे व सहभाग होण्याचे आवाहन केल्याने मोठ्या संख्येने रामभक्त, हनुमान भक्त नागरिकांनी उपस्थिती दर्शवली. जय श्रीराम, जय हनुमानचा नारा देत हनुमान जन्मोत्सव साजरा करण्यात आला. The bureau report, Discovery TV News. तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.